दादा, आज यहाँ पर जो है रक्षाबंधन के लिए महिलाएं आई हुई है, क्या कहेंगे इस बारे में?
अस्सलाम, नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है. आज हमारे अ, श्रावण मास में जो रक्षाबंधन का त्यौहार आता है, उस त्यौहार में रक्षाबंधन और हमारा खास करके कोली समाज का जो त्यौहार रहता है नारली पूर्णिमा, ये नारली पूर्णिमा जब समंदर शांत, नारियल दे- दिया जाता है समंदर को और मच्छी मारने के लिए हमारे जो कोली समाज के लोग जब समुद्र में जाते हैं तो उस वक्त ना समंदर को नारियल दिया जाता है. और आज के दिन ऐसा अ, नारली पूर्णिमा है तो नारियल देने के बाद हमारा कोली समाज समुद्र में मच्छी मारने के लिए उतरता है. तो जब समुद्र शा- शांत किया जाता है समुद्र को नारियल देने के बाद, तो स- हर कोलीवाड़ा की ये परंपरा रही है. और और खास करके आज रक्षाबंधन है. आज बहुत सारी बहनें हमारी ए, घर पे आई है रक्षा बांध राखी बांधने के लिए. हम उनको उनकी रक्षा का आश्वासन देते हैं और सभी ए, जो आज ये त्यौहार मना रहे हैं उन सबको मैं रक्षाबंधन की शुभकामनाएं देता हूँ, नारली पौर्णिमा की शुभकामनाएं देता हूँ.
माझी लाडकी बहीण योजना के निमित्त क्या कहेंगे आप?
माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची आणि खास करून माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही जी मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने जे योजना सुरू केलेली आहे, ते योजनेचे पैसे या अ, महाराष्ट्र मा- मा- आमच्या माता भगिनींच्या आका- खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे की रक्षाबंधनच्या आधी हे पैसे जमा झालेले आहेत. खास करून पंधरा ऑगस्टला हे पैसे महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा झा- व्हायला सुरुवात झाली. विरोधकांचे तोंड बंद झालेले आहेत आणि ते चुकीच्या पद्धतीने आमच्या माता भगिनीने सांगतात की पंधरा सौ रुपये दे के भीक दे रहे, हे कर रहे हो. तर ते विरोधकांची कामच ही असतात की ते लोकांना कुठल्याही पद्धतीने पद्धतीने नरेटिव्ह सेट करतात. तर लोकसभेला आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीने नरेटिव्ह से सेट करून त्यांनी अ, या खोटं बोलून या, या निवडणुका जिंकल्या लोकसभेच्या. तर तसं या विधानसभेला तसं नाही होणार आहे, कारण का हे जे म- मुख्यमंत्र्यांनी अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिलेले आहेत. भविष्यात त्यांनी सांगितलं की भविष्यात तुम्ही अ, जर अ, आमचं सरकार निवडून आणलं तर आम्ही अ, तुम्हाला अजून रक्कम वा- वाढवून देऊ. आणि पंधराशे रुपये आणि महि वर्षाला महिन्याला पंधराशे रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये. अठरा हजार ही रक्कम काही छोटी नाही माझ्या मही बहि- बहिणींसाठी. जे ज्या त्या संसार चालवतात त्यांना माहिती आहे की ते त्याची महत्त्व काय आहे. तर त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री आणि सरकारचे आभार प्रकट करतो आणि खास कर- करून महिला भगिनींचे अभिनंदन करतो की त्या ज्या ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आणि मुंब्रा, खास करून मी सांगतो की मुंब्रा कौशातील एकही महिला भगिनी वंचित राहणार ना यापासून और एक ही मेरी बहन एक इससे ये नहीं रहेगी कि उसको ये योजना का लाभ नहीं मिला है. खास करके मैं सभी माता बहनों से फिर से एक बार गुजारिश करूंगा कि शिवसेना शाखा पे ये फॉर्म भरने की जो योजने का फॉर्म भरने का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ये योजने का या योजनेचं जे फॉर्म भरण्याचं काम चालू आहे, तर आपल्या आपल्याकडे कुठले कागदपत्र नसतील तर त्या अडचणी आम्ही दूर करण्यासाठी तिथे आमची माणसं बसवलेली आहेत आणि कमीत कमी बारा पंधरा माणसं आम्ही बसवलेली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या मुंब्र्यातील माता भगिनींचे फॉर्म भरले, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले, त्यांचे अभिनंदन. आणि आता ज्यांचे ऑनलाईन झालेले आहेत त्यांचे लवकरात लवकर पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येतील. खास करून मुख्यमंत्र्यांचे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सरकारचे आभार प्रकट करतो की त्यांनी अशा पद्धतीचं जे एक महिलांसाठी काम केलं त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार प्रकट करतो. धन्यवाद. लाडक्या बहिणींना एकच संदेश देणार की ज्या ही योजना आहे ही योजना प्रत्येक मा आमच्या बहिणी बहिणीपर्यंत पोचली पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा प्रत्येक बहिणीपर्यंत पोचला पाहिजे. यासाठी प्रत्येक बहिणीने दुसऱ्या बहिणीला सांगितलं पाहिजे आणि ते फॉर्म फॉर्म भरण्याची ती प्रोसेस आहे ती करून घेतली पाहिजे आणि ते पैसे त्यांच्या अकाउंटपर्यंत कसे येतील त्याची खबरदारी घेतली पाहिजे. और मैं समझता हूँ कि इससे पहले भी हम लोग ने हमारी मुंब्रा की कम से कम हजार महिला माता भगिनी को हम लोग ने सिलाई मशीन और घर घंटी का वाटप कराया था महानगर पालिका के माध्यम से. फिर बा, बाद में एक योजना आई थी वयोश्री योजना. इस वयोश्री योजना के भी अभी तुरंत तुरंत हमारे जो बुजुर्ग हैं उनके अकाउंट में जल्दी से जल्दी पैसा कैसा आवे उसके लिए हमने माननीय मुख्यमंत्री साहब से भी बात किया और वो भी पैसा जल्दी से जल्दी आने के लिए अभी रास्ते में है, ऐसा समझो ना, वो भी पैसे आ जाएंगे.